नमस्कार मैत्रिणींनो, आजकाल भरपूर व्हिडिओ व्हायरल होत आहेत. कोलगेटमध्ये लिंबू मिक्स करून लावा, त्याने स्किनला काय तोटे होते, चला तर आपण पाहूया. आधी समजून घ्या, खूप महत्त्वाचं, कोलगेट टूथपेस्ट हे तोंडावरील काळे डाग, पिंपल्स किंवा डागांसाठी सुरक्षित उपाय नाही. कोलगेटमध्ये असलेल्या फ्लोराईड आणि मेंथॉल केमिकल त्वचेसाठी कडक असतात. त्यामुळे त्वचा जळजळ होणे, लालसरपणा, डाग अजून गडद होणे, स्किन कोरडी पातळ होणे असे साईड इफेक्ट होऊ शकतात. विशेष ऑइली व सेन्सिटिव्ह स्किनसाठी असल्यास जास्तच होतात. त्यामुळे दररोज किंवा सतत कोलगेट वापरणे टाळावे. तरीही लोक कोलगेट का वापरतात? कोलगेट पिंपल्स सुकवतो तात्पुरता, तेलकटपणा कमी करतो, पण डाग कायमचे जात नाहीत, उलट कधीकधी वाढतात. कोलगेटमध्ये काय टाकू नये हे अजिबात करू नका. कोलगेट लिंबू, कोलगेट मीठ, कोलगेट बेकिंग सोडा, कोलगेट हळद हे सगळे मिसळून त्वचा जळू शकते. त्यामुळे हा उपाय करू नका. यात कोणीही कितीही व्हिडिओ व्हायरल झाला तरीही हे करू नका. जर खूप हट्ट असेल तर फक्त तात्पुरता आठवड्यातून एक वेळा फक्त एकदाच ड्राय करा, रोज नाही. कोलगेट गुलाबजल सुरक्षित पर्याय कसे करावे? 1 चमचा पांढरा कोलगेट जल नाही, 1 चमचा गुलाबजल मिक्स करून फक्त डागांवर लावा. 5 मिनिटे ठेवा आणि थंड पाण्याने धुवा. लगेच एलोवेरा जेल लावा. जळजळ झाली तर लगेच काढून टाका. कोलगेटपेक्षा चांगले घरगुती उपाय डागांसाठी प्रभावी. एलोवेरा जेल सर्वात सुरक्षित. रोज रात्री लावा. त्वचा रिपेअर करतो, काळे डाग हलके करतो. बेसन प्लस दही प्लस हळद. 1 चमचा बेसन, 1 चमचा दही, चिमूटभर हळद, आठवड्यातून 2 वेळा. त्याचबरोबर कच्चे दूध अधिक कापूस रोज सकाळी रात्री त्वचा उजळते, डाग कमी होतात. हेही ट्राय करू शकता. मध अधिक थोडं लिंबू ऑइली स्किनसाठी आठवड्यातून 1 ते 2 वेळा. लिंबू जास्त घालू नका. डाग कमी होण्यासाठी अजून काय करावे? दिवसातून 2 वेळा चेहरा धुवा. उन्हात जाताना सनस्क्रीन वापरा. पिंपल्स कुरवाळू नका. जास्त तेलकट मसालेदार खाणं कमी करा. पाणी भरपूर प्या. निष्कर्ष काय होतो मग यामध्ये आपण पाहू. कोलगेट कायमचा उपाय नाही बरं का, एकदाच फार तर तात्पुरता वापर. नैसर्गिक उपाय जास्त सुरक्षित आणि परिणामकारक आहे. त्यामुळे कोलगेट कधीही यूज करू नका आणि कोणतेही व्हिडिओ पाहू नका. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.